कॉटन मार्केट परिसरात युवकाला रॉडने मारहाण. शिवभोजन घेऊन भावासह घरी जात असलेल्या युवकाला रॉडने मारहाण करून जखमी करण्यात आले. ही घटना येथील कॉटन मार्केटजवळ घडली आहे. चेतन कंचनसिंग ठाकूर वय एकोणतीस वर्ष राहणार वंजारी फैल असे फिर्यादीचे तर कुणाल अशोक राऊत वय तीस वर्ष राहणार वंजारी फैल असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. युवक हा भाऊ गौरव ठाकूरसह शिवभोजन घेऊन घरी जात होता. यावेळी कुणाल हा मागून आला. त्याने लवकर घरी जा नाहीतर तुम्हाला मारेल असे म्हटले. त्यावर युवकाने मी जात आहे असे सांगितले. दरम्यान युवक घरी जाण्यासाठी निघाला असता कुणालने रॉडने डोक्यावर मारून जखमी केले. युवकाला जखमी अवस्थेत काही युवकांनी शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. याबाबत यवतमाळ शहर पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.